हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण नगर परिषद भरतीच्या संदर्भात एक नवीन माहिती मिळालेली आहे आणि ती माहिती काय आहे ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मुलांच्या मनात अजूनही कन्फ्युजन आहे की नगर परिषदची परीक्षा नेमकी कोण घेणार आहे, एम पी एस सी घेणार आहे का टी सी एस घेणार आहे. आणि मग त्या कन्फ्युजनमधूनच एका विद्यार्थ्याने नगर परिषद संचालनालयाकडे एक माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवली होती. याच्या अगोदर मी जो व्हिडिओ बनवला होता ना ती वेगळी माहिती होती बरं का, मी परत सांगतो. आणि आजची जी माहिती आहे ना ती वेगळी आहे. हा वेगळा माहितीचा अधिकाराचा प्रश्न आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर जे या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला T C S previous year question paper पाहिजे असतील तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि T C S P Y Q P हे जे ई बुक आहे ते विकत घ्या. आत्तापर्यंत सहासष्ट प्रिव्हियस इयर टी सी एसने घेतलेले पेपर मी दिलेले आहेत. अजूनही भरपूर पेपर त्याच्यामध्ये ॲड होणार आहेत. रोजच्या रोज नवीन नवीन पेपर त्यामध्ये मी ॲड करणार आहे आणि आजच हे बुक लॉन्च केलेलं आहे T C S P Y Q P. निश्चितच तुम्हाला फायदा होईल. टी सी एस मार्फत घेतल्या जाणाऱ्या सगळ्या परीक्षांसाठी फायदा होणार आहे. तर या ठिकाणी पहा, नगर परिषद प्रशासन संचालनालय तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला त्यांनी ही माहिती दिलेली आहे. पहा, एका विद्यार्थ्याने ना माहितीच्या अधिकारामध्ये प्रश्न विचारला होता आणि कधी अर्ज केला होता तर तेवीस जून दोन हजार पंचवीसला अर्ज केला होता, म्हणजे जून महिन्यात अर्ज केला होता आणि माहिती दिली नोव्हेंबर महिन्यात. तर त्यांचा प्रश्न काय होता तो आधी आपण समजून घेऊयात आणि मग नगर परिषद प्रशासनानं काय उत्तर दिलेलं आहे ते आपण पाहूयात. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी परत परत सांगत आहे. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत यामधील कर निर्धारण अधिकारी व प्रशासकीय अधिकारी अ, ब व क श्रेणी आणि लेखापाल व लेखापरीक्षक अ, ब व क श्रेणी यांच्या सरळ सेवेतून भरावायचे किती पदे तेवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मंजूर आहेत यांची प्रत्येकी नगर परिषद आणि पंचायतीच्या आस्थापनेनुसार सविस्तर तपशीलवार माहिती देण्यात यावी. आता पुढे पहा, महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत यामधील कर निर्धारण अधिकारी व प्रशासकीय अधिकारी अ, ब व क श्रेणी आणि लेखापाल व लेखापरीक्षक अ, ब व क यांच्या सरळ सेवेतून भरावायचे किती पदे तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रिक्त आहेत याची प्रत्येक नगर परिषद आणि पंचायतीच्या आस्थापनेनुसार सविस्तर तपशीलवार माहिती देण्यात यावी.
शासनाने या रिक्त पदाची भरती एम पी एस सी महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत करण्याचा निर्णय घेतल्याचे वृत्त आहे. त्या अनुषंगाने शासनाने लेखी स्वरूपात एम पी एस सीकडे सदर पदांच्या भरतीसाठी प्रस्ताव सादर केला आहे का? असल्यास त्याची तारीख व संदर्भ क्रमांक याची माहिती देण्यात यावी. सदर पदांच्या भरती संदर्भात एम पी एस सी व नगरपरिषद संचालनालय यांच्यामध्ये झालेल्या पत्रव्यवहाराचा तपशील देण्यात यावा. सदर भरती प्रक्रियेत दोन हजार सव्वीसच्या एम पी एस सी परीक्षेत अंतर्भूत करण्याचा निर्णय घेतला गेला आहे का व त्यासंबंधीचे शासन निर्णय, सूचना किंवा नोटिशीत पुरविण्यात यावी. सदर भरतीची प्रक्रिया, पात्रता परीक्षा पद्धत इत्यादी बाबतीत कोणते नियोजन सुरू आहे त्याचा संक्षिप्त तपशील आणि आढावा द्यावा. तर असं ते दिलेलं आहे पहा. मग त्याच्यावर त्यांनी उत्तर काय दिले ते आपण पाहूयात. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो पहा की एक जुलै दोन हजार पंचवीसला त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. आता हे पत्रच आहे, म्हणजे उत्तर म्हणण्यापेक्षा नगरपरिषद प्रशासन संचालनालयानं सामान्य प्रशासन विभागाला पाठवलेलं हे पत्र आहे, नगर विकास विभागाला पाठवलेलं हे पत्र आहे. कधीचं आहे तर एक जुलै दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे पहा. मग त्या पत्रात काय म्हटले तेही आपण पाहूयात, पण त्याच्या आधी मी एक मुद्दा तुम्हाला क्लिअर करतो की नगरपरिषद संचालनालयामार्फत न गट क आणि गट ड अशी दोन स्वरूपाची भरती होणार आहे. तर गट क ची परीक्षा एम पी एस सी घेणार का T C S I B P S घेणार याचंच आपल्याला कन्फ्युजन आहे किंवा त्याचं उत्तर तुम्हाला पुढे मिळेल. परंतु गट ड ची जी पदं भरली जाणार आहेत नगरपरिषद संचालनालयामार्फत ती जिल्हा पातळीवर भरली जाणार आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा निवड समितीमार्फत ती पदं भरली जाणार आहेत. आणि नगरपरिषद संचालनालयातील गट ड ची जी पदं आहेत ना ती पदं ही टी सी एस किंवा I B P S यांच्या मार्फत भरली जाणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याची वेगळी वेगळी जाहिरात येणार आहे आणि मग तिथले जिल्हाधिकारी त्या जिल्हा निवड समितीचे अध्यक्ष असल्यामुळं ते ठरवणार की कोणत्या कंपनीला टी सी एस किंवा I B P S पैकी कोणत्या कंपनीला काम द्यायचं, परीक्षा घ्यायचं ते. तर अशा पद्धतीने हे जसं जी एम सीची प्रत्येक जिल्ह्यानुसार जाहिरात येत येत आहे की नाही, तसंच नगरपरिषद संचालनालयाची सुद्धा गट ड ची जी जाहिरात आहे ती त्यानुसार येणार आहे. क्लिअर झाले सर्वांचं? मग आता गट क चं काय ते आपण पाहूयात. आणि आता ही जी माहिती पाहत आहोत ना आपण ती नगरपरिषद संचालनालयामध्ये जी गट क ची पद आहेत जी सरळ सेवेनं भरती जातात ती एम पी एस सी घेणार की T C S I B P S घेणार, इथंच गोंधळ आहे. गट ड ची पदं शंभर टक्के टी सी एस आणि I B P S घेणार आहे. मग आता पुढे पहा की नगरपरिषद संचालनालयाने नगर विकास विभागाला जे पत्र पाठवलंय ते काय आहे की शासकीय कार्यालयातील पदभरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्या आयोगामार्फत करण्याबाबत. आता त्याचा एक जी आर आला होता, त्यानुसार ते म्हणजे बावीस ऑक्टोबर दोन हजार एक मिनिट, दोन हजार चोवीस मध्ये जो जी आर आला होता ना की एम पी एस सी कडे पद द्यावी, त्यानुसार त्यांनी नगर विकास खात्याला एक पत्र पाठवलं होतं नगर परिषद संचालनालयानं. त्याच्यात काय म्हणले पहा, उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन म्हणजे अठरा जुलै दोन हजार चोवीसचा तो जी आर आहे पहा, त्यानुसार मधील शासन निर्णयान्वये पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणण्यासाठी तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक तीन नुसार अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य विभाग यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समिती गठीत करण्यात आली असून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांचा प्रस्ताव समन्वय समितीच्या शिफारसीसाठी सामान्य प्रशासन विभाग सेवा चार कार्यासनास विविध नमुन्यात सादर करण्याबाबत कळविण्यात आले होते. पुढे पहा, मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतील भविष्यातील वाटचाल एकशे पन्नास दिवसांची मोहिमेमधील सेवाविषयक प्रशासकीय सुधारणा तसेच भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजना दोन हजार पंचवीस सव्वीस यात सरळ सेवा पदभरती हा महत्त्वाचा भाग आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गातील रिक्त पदे लवकरात लवकर भरणे आवश्यक आहे. संदर्भ क्रमांक एक अन्वये सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस नुसार राज्य शासकीय कार्यालयातील गट क मधील लिपिक वर्गीय पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक चार नुसार बृहन्मुंबई बाहेरील लिपिक टंकलेखकांची पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग विचार विनिमयापासून सूट विनिमय एकोणीसशे पासष्टच्या नियम तीनच्या अनुसूचीमधील अनुक्रमांक तेहतीस मध्ये आवश्यक दुरुस्ती व सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याबाबतची कार्यवाही सामान्य प्रशासन विभागाकडून स्वतंत्ररित्या करण्यात येत असल्याचे नमूद आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा संवर्गातील पदे लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांचा प्रस्ताव समन्वय समितीच्या शिफारशीसाठी कार्यालयात संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये सादर करण्यात आला होता. पुढे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणकोणती पदं एम पी एस सी कडून भरली जाणार आहेत अशी हालचाल चालू आहे माहिती आहे का? तर त्याच्यामध्ये पहा, म्हणजे गट ची पदं पहा त्याच्यामध्ये की एक मिनिट, महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य अभियंता श्रेणी अ, त्याच्यानंतर आणि हे पहा इथं स्पष्ट दिले त्यांनी की स्तंभ पाचच्या अनुषंगाने पदे प्रथम टप्प्यात तातडीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणण्याची आवश्यकता आहे की नाही, म्हणजे तातडीनं म्हणजे पहिल्याच टप्प्यामध्ये आणण्याची आवश्यकता आहे की नाही, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा ही एम पी सी कडे जाणं आवश्यक आहे असा शेरा आहे.
महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य ही सुद्धा एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. तर महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य ही सुद्धा एम पी एस सीकडे जाणार. त्याच्यानंतर महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा विद्युत ही सुद्धा एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. महाराष्ट्र नगरपरिषद सेवा विद्युत अभियंता श्रेणी ब ही सुद्धा एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे. महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा विद्युत अभियंता ही सुद्धा एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे. महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा सेवा संगणक अभियंता ही सुद्धा एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा संगणक अभियंता श्रेणी ब ही सुद्धा एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे. महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा संगणक अभिनन अभियंता श्रेणी क ही सुद्धा एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे असं शेरा दिलेला आहे. पाणी पुरवठा, जलनिस्सारण व स्वच्छता अभियंता श्रेणी अ एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे. पाणी पुरवठा, जलनिस्सारण इथं ब आणि परत कोणतं क हे तिन्ही एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे असा शेरा आहे. त्याच्या पुढे पहा, लेखा परिषद लेखापाल श्रेणी अ, श्रेणी ब आणि श्रेणी क ही तिन्ही पदं एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे असा शेरा दिलेला आहे. त्याच्यानंतरचं महत्वाचं पद ज्यासाठी सर्वात जास्त अर्ज येतात ते आहे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी श्रेणी अ, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी श्रेणी ब आणि कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी श्रेणी क हे तिन्ही पदं एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे असा शेरा दिलेला आहे. त्याच्या पुढे पहा कोणती पदं जाणार आहेत. अग्निशमन अधिकारी श्रेणी अ, अग्निशमन अधिकारी श्रेणी ब आणि श्रेणी क. त्याच्यानंतर स्वच्छता निरीक्षक श्रेणी अ, श्रेणी ब आणि श्रेणी क हे तिन्ही पण, म्हणजे याच्या मार्फत जे स्वच्छता निरीक्षक पद भरलं जातं की नाही ते सुद्धा एम पी एस सीकडे जाणं आवश्यक आहे असा त्यांनी शेरा दिलेला आहे. आणि त्याच्या खाली पहा काय दिलेलं आहे, तरी महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांना.